नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2022-25 यादीत नाव तपासा उद्या 9 वाजता जिल्ह्यात. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये तर शेतकरी मित्रांनो 50,000 रुपये वाशिम, बीड, बुलढाणा, अजून किती जिल्हे आहे हेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जाहीर केलेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई मदत शेतकऱ्यांसाठी अपुरी असलेले मत शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाने व्यक्त केले आहेत. राज्य सरकारने प्रति हेक्टरी 27,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे, पण नुकसानीच्या तुलनेत ही रक्कम अत्यंत तुटपुंजी आहे. यामुळे शेतकरी आणि संघटनेने केंद्र व राज्य सरकारने मिळून प्रति हेक्टरी 50,000 रुपये मदत घ्यावी अशी जोरदार मागणी केलेली आहे. केंद्र सरकारकडे अहवाल पाठवण्यास दिरंगाई. 2 दिवसांपूर्वी देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी शिर्डी आणि कोपरगाव तालुक्यात येऊन मदतीचे आश्वासन दिले होते. त्यांनी राज्य सरकारला नुकसानीचा अहवाल तातडीने पाठवायचे अहवाल केले होते, जेणेकरून केंद्र सरकारकडूनही मदत देता येईल. मात्र राज्य सरकारने अद्यापही केंद्र सरकारकडे नुकसानीचा कोणताही अहवाल पाठवण्याची तस्ती घेतली नाही आणि काल लगेच तुटपुंजी मदत जाहीर केली असा आरोप शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाने केला आहे. दिवाळीपूर्वी 50,000 रुपये द्या. शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाने जाहीर केलेल्या प्रसिद्ध पत्रकार राज्य सरकारने तातडीने केंद्र सरकारकडे नुकसानीचे अहवाल पाठवून 50,000 रुपये भरपाई मिळविण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी केली आहे. राज्यातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरी मर्यादेपर्यंत सरसकट प्रति हेक्टरी 50,000 रुपये मदत दिवाळीपूर्वी देण्यात यावी अशी अहवाल करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जागा दाखवण्याचा इशारा. जर शासनाने या मागची पूर्तता केली नाही तर शेतकरी विविध मार्गाने आंदोलन करतील आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला त्यांची जागा दाखवून देतील असा इशारा प्रसिद्ध पत्रकार देण्यात आलेला आहे. महायुतीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी याची दखल घ्यावी असेही म्हटले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने जाहीर केलेली अतिवृष्टीची भरपाई नुकसान भरपाई मदत अत्यंत तुटपुंजी आहे. खरीप हंगाम पिकाचे उत्पन्नावर शेतकऱ्यांची सालसंधी चालत असते. हेक्टरी फक्त 27,000 रुपयांची मदत जाहीर करणे म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांचे तोंडाला ऐन दिवाळीत पाणी पुसण्याचा प्रकार आहे. काल जाहीर केलेल्या मदतीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण वाटण्याचा अक्षदा लावला आहे. तर शेतकरी मित्रांनो, परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.